काँग्रेसने उमेदवारी दिली तरच मी विधानसभा लढवणार, बीजेपीचे कमळ हातच पाडू शकते, काँग्रेस नेते CR Sanglikar. Miraj विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसकडून CR Sanglikar यांनी छड्डू ठोकलाय. त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटलंय की मी काँग्रेसकडून विधानसभा लढण्यास इच्छुक आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसने मला उमेदवारी दिल्यास मी निवडणुकीला सामोरे जाणार, असंही त्यांनी स्पष्ट केलं. हाताच्या चिन्हाशिवाय मी निवडणूक लढणार नाही. जर महाविकास आघाडीच्या घटक पक्षातून उमेदवारी आली तर वरिष्ठांशी चर्चा करून मी निर्णय घेईन. यावेळी बोलताना म्हणाले तरी हाताशिवाय बीजेपीचे कमळ पडणार नाही, असाही त्यांनी विश्वास व्यक्त केला. मी 2014 रोजी विधानसभा निवडणूक लढली. त्यानंतर 2019मध्ये मला पुन्हा विधानसभा लढाई होती, परंतु हाताचं चिन्ह मिळालं नसल्यानं मी निवडणुकीला सामोरं गेलो नाही. आजही तीच परिस्थिती आहे. जर महाविकास आघाडीने काँग्रेसकडून हाताच्या चिन्हावरती मला निवडणूक लढवण्याचे संकेत दिले तरच मी ही निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मी सामाजिक कामामध्ये अत्यंत अग्रेसर असून त्याचा कधीही देखावा किंवा पब्लिसिटी केली नसून माझ्याकडून जितके होईल तितकं मी देण्याचा प्रयत्न करतो. मी कोणत्याही पदावर नसून माझ्याकडून जेवढे शक्य होईल तितकी रोजगार निर्मिती मी केली आहे. त्यामुळेच ज्यावेळेस मी आमदार होईन त्यावेळेस बरेचसे प्रश्न राहिले असतील ते पहिल्यांदा मार्गी लावू, कारण माझे पहिले ध्येय आहे रोजगार निर्मिती. जे शिकलेले लोक आहेत त्यांना आजपर्यंत कोणताही रोजगार मिळाला नाही, त्यांना रोजगार मिळवण्याची साठी मी प्रयत्नशील राहीन, असंही ते यावेळी म्हणाले. मी विरोधकांबद्दल काहीही बोलणार नसल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. तर विकास काय म्हणतो ते दाखवण्यासाठीच मला आमदार व्हायचं आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
मला आमदार व्हायचं आहे. आमदार होण्यासाठी कुठल्या तरी पक्षाकडे मतदान नाही काय म्हणताय उमेदवारी मागायला पाहिजे, म्हणून आम्ही पहिल्यापासून काँग्रेसची माणसं आहोत. काँग्रेसकडे आम्ही उमेदवारी मागितलेलं आहे. काँग्रेस आम्हाला उमेदवारी देणार अशी खात्री आहे. म्हणून आज सगळं तुम्हाला बोलवून बाबा मी लढणार आहे, लढायला तयार आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे.
सध्या
गाठीभेटी चांगलं आहे, प्रतिसाद चांगला आहे. इथं का आता सध्या म्हणाल की महाविकास आघाडीच्या बाजूने लोकांची कल आहे, त्यामुळे निवडणूक लढून जिंकून येण्यासाठी काय फार अवघड होईल असं काय मला वाटत नाही.
तू तुम्हाला पक्ष काय का?
नाही, आता काँग्रेसमध्ये मी एकटाच राहिलो आहे. काँग्रेसकडे मागणी करणारा मी आता एकमेव सध्या तरी आहे. तर फॉर्म 3 लोकांनी भरला असेल, 3 लोकांनी भरू दे, पण मीच गेल्या 15 वर्षापासून काँग्रेसला तिकीट मागवून इथंच आहे मी. प्रतीक दादाचं झालं, विशाल पाटलांचं झालं, परत विशाल पाटलांचं आहे. प्रत्येक इलेक्शनमध्ये इकडं तिकडं असं असल्या कारणाने म्हणून काँग्रेसला मागितलेलं आहे.
उद्धव ठाकरेंची
नाही, शिवसेनेला जर जागा सुटत असेल तर महाविकास आघाडीचे एक घटक आहे, तर त्यांनी त्यांच्या उमेदवाराकडे त्यांनी हे करावं. मी काँग्रेसला जर मिळत असेल, काँग्रेसला सुटत असेल तरच मी विचार करणार आहे.
जसं समजा
बोलवलं तर देखील मी माझ्या वरिष्ठांना विचारणार, वरिष्ठांनी जर लढायचे परमिशन दिलं तर लढणार.
आता सध्या
च्या बाबतीमध्ये किंवा आता अपोजिशनबद्दल मी आता सध्याच काही बोलणार नाही, टीका टिप्पणी अजिबात करणार नाही. कारण मला काय करायचं आहे, विकास म्हणजे काय, विकास काय असू शकतं हे दाखवण्यासाठीच आपल्याला आमदार व्हायचं आहे, बरोबर आहे का?
तुमचं हे
नाही, विकासामध्ये जे आवश्यक गोष्टी आहेत ते आणलं पाहिजे. तर मी मगाशी बोलता बोलताना तुम्हाला सांगितलं नाही का की बा महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, जे आता अनएम्प्लॉईड मुलं फिरतायत त्यांच्या त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शिक्षणाचे दर्जा सुधारला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. या सर्व गोष्टीचे आता बेसिक आहेत. ह्या बेस जर आपण व्यवस्थित केलं, रस्ते बिस्ते तर होत राहतील. रस्ते बिस्ते का ते काय मोठं नाही आहे विकास, रस्ते झाल्याने विकास होता असत नाही. आणि MIDC सारखं पुनरुज्जीवन आलं पाहिजे, मोठमोठे फॅक्टरीज यायला पाहिजे. मुलांना काम कुठं द्यायचं? इथून जायचं जर पुणे मुंबईला जायचं, पुणे मुंबई राहतात कुठं मुलं? राहायला जागा नाही, जॉब आहे, राहायला जागा नाही, काय करायचं? मग आपण आपल्या सांगलीमध्ये उभं करू शकतो आणि तिथं त्यांना राहायला जागा असेल, सर्व काय असेल. म्हणून सांगली आपल्याला सुजलाम सुफलाम करता येईल. मिरज म्हणजे मिरज आणि सांगली दोन्ही बोलणार.
परवा पालकमंत्र्यांनी
ज्येष्ठ आहेत, सिनियर आहेत, ते जे बोलतात ते त्याबद्दल आम्ही काय त्याच्यावर कमेंट करणार नाही.